पप्पा त्याला नवले काका.
राम राम मंडळी, आज माझा डबा शुभ्रा तिच्या वर्गात घेऊन गेलती. तिच्याकडनं कसा तर डबा घेतला ना, आम्ही गेलो इकडं नवले पाहुण्यांच्या इथं. गेली की लागली डायरेक्ट शुभ्रा खेळायलाच. मी म्हणलं माझं काय काम आहे, मला काय इकडं घेऊन आलाय बिनकामाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम तुमचा, तुम्ही बसा आपलं करत. तर त्यांनी तसं म्हणल्यावर मला इकडं सरबत दिला. म्हणलं बरं झालं, अशी बी तहान लागलीच होती, सरबतनं आपलं तेवढंच मस्त वाटलं. मग त्यांनी भूक लागली म्हणून चिवडा बी दिला. चिवडा पण काय एक नंबर होता, तिखट होता पण क्वालिटी होता. म्हणलं बरं झालं, असलं चिवडा सारायला मिळालं तर सारखं येईन म्हणलं मी इकडं. मग माझं एक काम होतं म्हणून टू व्हीलर घेतली आणि इकडं सांगोला आलो. पण येताना माझा शर्ट खराब झालता, तो बदलला आणि इकडं वैभवकडं आलो. त्याला सांगितलं होतं बरं का, मी यायच्या आधी प्रिंटा काढून ठेव, तर मी गेल्यावर बसलाय प्रिंटा काढत, अजून म्हणतो लवकर देतो. आणि सेम माझ्यासारखा प्रिंटर घेतला आणि मला म्हणतो कसा आहे प्रिंटर, भारी आहे ना प्रिंटर, तर एक नंबर आहे. मग तिथनं मी नवले पाहुणा आलो प्रिंटा घेऊन इकडं. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.